नमस्कार, अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आली आहे. म्हणजे काय, अतिवृष्टी मदत पीक विमाधारक शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये, इतर शेतकऱ्यांना केवळ आठ हजार पाचशे. सरकारच्या मदतीवर प्रश्नचिन्ह उठलेलं आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे पिकाचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांसाठी शासनाने नुकतीच मदतीची घोषणा केली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयाची मदत जाहीर करण्यात आली. मदत दिलासादायक असली तरी यामुळे शेतकऱ्यांचा एक नव संग्राम आणि चर्चेला सुरुवात झाली आहे. विशेष ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरेल आहे आणि नाही ज्यांनी भरेल नाही त्यांना मिळणाऱ्या मदतीला प्रचंड तफावतीमुळे सरकारच्या धोरणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शासकीय मदतीचे गणित. शासनाच्या घोषणेनुसार अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या जी आर तीत पिकांसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपयाची दिली जाणार आहे मदत. ठिकाण ही मदत रब्बी हंगामासाठीच बियाणे खतांच्या खर्चासाठी दहा हजार रुपये मिळून एकूण अठरा हजार पाचशे रुपये असल्याचे सांगितले जातात असेल तरी प्रत्यक्ष नुकसानीपोटी मिळणारी तात्काळ मदत ही आठ हजार पाचशे रुपये आहे. मात्र ही रक्कम नुकसानीच्या तुलनेत अत्यंत कमी असल्याची भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. एका गुंठेला केवळ आठ पंच्याऐंशी रुपये मदत मिळणार असल्याने लागवडीचा खर्च निघणे अशक्य नाही असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. पीक विमा आणि मदतीतील मोठी तफावत. या घोषणेतील सर्वात मोठा वादाचा मुद्दा म्हणजे पीक विमा, शासकीय मदत याच्यातील तफावत. यातील फरक समजून घेण्यासाठी एक उदाहरणाचा विचार करूया. समजा एक शेतकऱ्यांना आपल्या एक हेक्टर सोयाबीनसाठी पीक विमा उतरवल्यात आहे आणि त्या पीक विमा संरक्षित रक्कम पन्नास हजार रुपये. नुकसानीनंतर पीक विमा सत्तर टक्के नुकसान गृहीत धरून जरी भरपाई दिली तरी त्यांना शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये मिळतील. या उलट ज्या शेतकऱ्यांना कोणत्याही कारणामुळे उदा आर्थिक अडचण, योजना तांत्रिक अडचण पीक विमा भरले नाही त्यांना शासनाकडून केवळ आठ हजार रुपये पाचशे मदत मिळणार आहे. दोन्ही शेतकऱ्यांना नुकसान सारखेच असतात. एकाला पस्तीस तर दुसऱ्याला फक्त आठ हजार पाचशे रुपये मिळणे हा कोणता न्याय आहे असा सवाल शेतकरी विचारत आहे. पिकाचा खर्च विचार का नाही? दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पिकांसाठी एकच मदत दर ठरणे. सोयाबीन, कापूस, मूग, उडीद यासारख्या विविध लागवड खर्च वेगवेगळा असतो. कापसासारख्या पिकांसाठी खर्च सोयाबीन किंवा मुगापेक्षा खूप जास्त असतो. असे असताना सर्व पिकांसाठी सरसकट आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मदत देणे हे तर्कसंगत नाही. पिकाच्या लागवड खर्चाचा विचार करून मदतीची रक्कम ठरवली पाहिजे असा मागणी जो घरोघरी लागलेली आहे.
शासनाने मदतीची घोषणा करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केला असला तरी मदतीची रक्कम आणि पीक विधारक व बिगर विधारक शेतकऱ्यांना यांच्यातील तफावत यामुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. केवळ आठ हजार पाचशे रुपयांमध्ये शेतकऱ्यांचे झालेले नुकसान धरून भरून निघणार आहे का आणि विविध पिकांसाठी समान मदत दर योग्य आहे का, या प्रश्नाचे उत्तर सरकारने द्यावीत अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.